गुड मॉर्निंग, शुभ सकाळ मित्रांनो. आज तुमच्या टायटलवरून लक्षात येईल असतला कसलो व्हिडिओ हा तो. तर बऱ्याच जणांका माहीत असतला की माझं स्टुडिओ हा, पण तरी पण स्टुडिओ व्यतिरिक्त मी कुठची कामं करतोय तर ती तुमका आज ह्या व्हिडिओमध्ये बघूक मिळतली हा. तसं पण बघूक गेला तर आत्ता सकाळी 6 वाजल्यापासून जी सुरुवात होता दिवसाची ती संध्याकाळी 7, 7:30पर्यंत. आता दिवस लहान आणि रात्र मोठी हा, तर त्यामुळे सकाळी 7 जरी वाजले तरी थोडंफार काळोखच असतं, म्हणजे 6:30पर्यंत तरी काळोखच असतं. आणि आत्ता वाजलेच 7. तर तुम्ही बघू शकतास मागे धुक्या पण हा. आणि मी आता जाते माझ्या बागेत. आमची जी माडाची आणि सुपारीची जी बाग हा, तर त्यामध्ये जाऊन नारळ निवडूचे लागतात, ते सुपारी निवडूचे लागतात. म्हणजे 1 तास तर कंपल्सरी लागतात आपल्याक ते पूर्ण बागेतून फिराक. तर ता झाल्यानंतर मग घरी येऊन अंघोळ वगैरे करून स्टुडिओत जाऊन पूर्ण दिवसाचा जो शेड्यूल हा तो तुमका ह्या व्हिडिओमध्ये बघूक मिळत. तर आत्ता आपण मगाशीच निघालो बाजारमधून आणि बाजारमधून 1 किलोमीटर लांब आमची इकडे बाग हा, जी आता वडाचा पाटमध्ये, तर बॉर्डरवरच हा, मसदे आणि वडाचा पाट बॉर्डरवर आपली बाग हा. तर तुमका दाखवते मी, व्हिडिओ पूर्ण बघा. आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील तर सबस्क्राईबचा बटन दाबा. चला व्हिडिओ सुरुवात करूया. तर ही आपली विरण बाजारपेठेची साईट हा आणि ही malvan साईट हा. तर तिकडे बोर्ड लागलो गणेश कॅशू फॅक्टरी, तिथून आतमध्ये जाऊचा लागता. गणेश मंदिरकडे नवीन ब्रिज झालो आहे आणि खाली तुम्ही पाणी बघू शकतास किती क्लिअर पाणी आता वाहता पाणी. हा वर्षाचे 12 महिने वाहता पाणी असता. इकडे गणेश मंदिर हा जुना आणि तिकडे त्या साईडला नवीन बांधकाम चालू आहे. तर ही आमची सगळी सेना. काय रे, काय झाला? काय झाला? किती आहेत बघा, 15-16 कुत्रे आहेत इकडे. त्या साईडला फॅक्टरी आहे, तर त्याची सिक्युरिटी आहे सगळी. तुम्ही संध्याकाळच्या वेळी इकडे येऊ शकत नाही. हे बघा काय झालं. चल जाऊया, चल बागेत जाऊया, चल चल बरं जाऊया, चल चल चला. ही फॅक्टरी आहे गणेश काजू फॅक्टरी. या साईडला काजू सुकत घालूचा खळा आणि या साईडला पण काजू सुकत घालूचा मोठा ग्राउंड आहे. आणि तो बघा आत्ता सूर्योदय झालो, मस्त नजारा, वाव.
सो फायनली आपण पोचलो नानांच्या बागेत, म्हणजे ही आमची बाग. गवत वगैरे तुमका वाढलेला दिसायचं नाही बघा कुठे. तर ह्या आपला फार्म हाऊस हा, म्हणजे थोडक्यात सांगूचा तर आपल्या भाषेत मांगर. आणि चारही बाजूनी माडाची आणि सुपारीची झाडं ती बघा. ही आपली पार्टीची जागा. ह्यासाठी चूल हा, ह्यासाठी कोच हा, बॅरल आहेत भरलेले पाण्यान, 24 तास पाणी. त्या माडात कॉक होतो बघा, असे प्रत्येक माडात कॉक होत, बरेच पूर्ण बाग भरलेली आहे पूर्ण. त्यानंतर ह्या जुना काजूचा झाडा, ती त्याका खून अडकवलेली आहे कुर्ल्यांची, त्यासाठी एक टॉयलेट हा. आणि ही आमची पार्टीची जागा आहे बघा. 2 दिवसापूर्वी इकडे वनभोजन येऊन गेला वडाच्या पाट शाळेचा, तर त्यावेळी फक्त मी नव्हते ना, तर ते पण तुमका मी दाखवलं असते. इकडे पण चुला ते बघा. सूर्योदय पूर्ण झालेलो हा. आणि आता आपल्या हे बागेत पडलेले जे सुपारी आहेत, नारळ आहेत, सगळा गोळा करून आपल्या इकडे स्टोरेज करून ठेवायचं आहे बघा यासाठी. चला कामाक सुरुवात करूया. तर एवढे बेडे मिळाले आहेत आपल्या. आणि हे बघा, बघू शकतास तुम्ही, ह्या प्रकारचे बेडे आहेत, एवढे मोठे, छोटे पण आहेत त्याच्यात, पण छोटे मोठे सगळे मिक्स आहेत. तर पूर्ण आता वाजले आहेत जवळजवळ 8:15 वाजले आहेत. आणि तुम्ही आता बघितलंस की बागेतली सगळी सफर केलं आहे. मित्रांनो, जर एक तास तुमच्या स्वतःच्या बागेत जर तुम्ही काम केलात ना, तर जिमला जायची पण गरज नाही. पूर्ण सकाळ झाली आहे आता. आणि सुपारी आपण निवडले होते बघा, नारळ थोडे शॉर्टेज आहेत, त्यामुळे नारळ काय मिळाले नाहीत. पण आता आज अमोलची हळद हा आणि उद्या लग्न हा, त्यामुळे आपल्या नितीनकडे जाऊन शेविंगसाठी नंबर लावचो हा. आणि कणकवलीतसुद्धा आपला काम, आता कणकवलीत पण आपल्याला जायचा. तर बागेतला काम झालेला, आता जाऊया आपण परत बाजारात.
नितल्याची आता वाट बघू या. 8:45 वाजले तरी नितलो अजून इलो नाही.
स्वतः मालकीचं दुकान हा, भाड्याक नाही. केव्हा उघडू शकता आपण.
ऐकलं, ह्याचं दुकान बंद करून टाकूया मग.
हा, हे पोलीस पाटील, पोलीस पाटीलच म्हणून.
उघड चल लवकर. त्याचा पहिला नंबर, माझा दुसरा नंबर घे. शाळेत सोडून जात आहे. आमच्या शाळेतला ग्राउंड खो खोचा, इकडे व्हॉलीबॉलचा पण ग्राउंड आहे त्या साईडला. ही आमची शाळा. <laughs> आता बऱ्याच जणांका जुन्या आठवणी ताजे होतले. काय रे, अरे तुमचो क्लास नाही हा? मग
एका चाललो.
काय करतास तिकडे?
काय नाही, बाथरूमला गेलो इन करू.
<laughs> मुन्ना काय, चला टाटा. तर आपले मित्र बंटी कांबळी आलेले आहे.
असं दिसतही नाही असं. संध्याकाळी हळद माका जरा जास्त लावा.
दिसलं दिसलं दिसलं.
उद्या बरोबर दिसा होईल.
लकी आणि खय
लकी आणि येतात पाठसून, अजून काही निघाले नसतले तरी ते एका वाजतील 6.
हा
तुका टायमिंग किती सांगितले ना?
येतो आम्ही. हा माका 5च सांगितलं ना, 5 वाजता येतलं. आता वाजलेत 5, 4:52, 4:53 झाले.
4:54 झाले.
बघले, परफेक्ट टाइम.
निघतो आम्ही आता पुढे.
हो चल
हा ऑर्डर चल.
चल.
उडत उडत.
मित्रांनो 5:30 वाजले तरी अजून लकी दादा येऊक नाही, कारण जावचा आपल्या अमोलच्या हळदीक. बंटी आणि गेलो, त्यानंतर हरेश पण गेलो हा, आणि आत्ता अजून बाकीचे पण येऊचे थोडे थोडे, मंदार पण येतलो, लकी पण येतलो. तर बघूया सगळे कोण कोण येतील ते. तुमका पुढच्या व्लॉगमध्ये बाकीचे कोण कोण ते आणि हळद पण बघूक मिळत. तर ह्यो व्हिडिओ आपण इथेच थांबूया. आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील तर सबस्क्राईबचा बटन दाबा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमका मिळत. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत भेटू, तोपर्यंत बाय बाय.